Shivsena महायुतीचे उमेदवार बाबुराव कदम कोहळीकर यांना निवडून आणण्यासाठी आता मुंबईचे नेते हिंगोलीमध्ये तळ ठोकून आहेत. आपण जर पाहिलं तर आज दुपारी 3 वाजता लोकसभेचे नागपूरचे उमेदवार नितीन गडकरी यांची हिंगोलीच्या रामलीला मैदानावर सभा होते आणि माझ्यासोबत आहेत आता मुंबईचे, नवी मुंबईचे जिल्हाप्रमुख विजयकुमार चौगुले. सर, एकंदरीत बाबुराव कदम यांना निवडून आणण्यासाठी मुंबईहून हिंगोलीमध्ये आलात, काय सांगा?
नाही, हिंगोलीमध्ये बाबुराव कोहळीकर साहेब हे आमचे उमेदवारच आहेत आणि आम्हाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जिथे जिथे आपले उमेदवार आहेत तिथे तिथे आम्हाला प्रचार प्रसार करायला लागला आहे. एक मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून आणि एक महाराष्ट्रातील वडार समाजाचा नेता म्हणून आज मी या ठिकाणी आलो. इथं आमचा वडार समाज आहे आणि या वडार समाजाच्या माध्यमातून आमच्या समाजाला आवाहन करावं लागलं की पूर्ण ताकद आपण बाबुराव कदम यांच्या पाठीशी लावून यांना आपल्याला भरघोस मताने निवडून आणायचं आहे. आणि खरं पाहिलं तर या हिंगोलीचा विकास करण्याकरता बाबुराव कोहळीकर हे एक समाजकारणी मनुष्य आहे आणि त्यांनी आजपर्यंत केलेलं त्यांचं समाजकारण हे बोलकं उदाहरण आहे. त्याच्यामुळे आताची जी परिस्थिती आहे, जनतेने बाबुराव कदमला यांना निवडून आणणारच आहेत. फक्त आम्ही एक सहकार्य म्हणून एक खारीचा एक आपला वाटा म्हणून आम्ही एक आमच्या समाजाच्या वतीने मी माझ्या समाजाच्या लोकांना आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे.
हेमंत पाटलांना उमेदवारी देऊन कॅन्सल करण्यात आली त्यांची उमेदवारी आणि अचानक बाबुराव कदमांना लॉटरी लागली. त्यांची यंत्रणा शिवसेनेमधली आणि आता बाबुराव कदम यांची यंत्रणा, कसं काम करू शकताल तुम्ही या लोकसभेमध्ये?
बघा, हेमंत पाटील पण आमचेच उमेदवार होते. आता आमच्या वहिनी तिकडे त्या बाजूला बाजूच्या वार्डमधून उभे आहेत आणि आमचं असं काय नाही, तेच आहेत, तीच लोक आहेत, ते सर्व शिवसैनिक आहेत. आम्ही सर्वजण ताकदीने तिथे आम्ही हेमंत पाटलांच्या पण त्या तिकडच्या प्रचाराला म्हणजे वहिनींच्या प्रचारासाठी पण आम्ही आहोत आणि इकडे पण आहोत. तसं काय आमचा दुजाभाव नाही आहे का कुठं काय नाही. सर्व फक्त आमचं काय धनुष्यबाण हे आमच्या नजरेसमोर आहे आणि धनुष्यबाणाला निवडून आणणं हे आमचं काम आहे.
आज 3 वाजता नितीन गडकरी यांची सभा होते. स्वतः उमेदवार असून ते हिंगोलीमध्ये येतात, काय बोलतील असं वाटतं?
तर उलट ते.